नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख 29 ऑगस्ट, 29 ऑगस्टचे महत्वाचे 15 प्रश्न जे आपलं भविष्य आयुष्य बदलू शकतात. 15 प्रश्न चालू घडामोडीचे आपण पाहतोय. मित्रांनो, आपण स्टार्ट करूया आजचा. आज तारीख आहे मित्रांनो 29 ऑगस्ट, है ना. आज तारीख आहे 29 ऑगस्टचे सर्वचे सर्व घडामोडी आपण पाहतोय मित्रांनो. ठीक आहे, आजचा दिवस मित्रांनो काय आहे? राष्ट्रीय क्रीडा दिन है ना. राष्ट्रीय क्रीडा दिन मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनानिमित्त आपण साजरा करतो 29 ऑगस्ट, लक्षात ठेवा. आणि 15 जानेवारी हा राज्य क्रीडा दिन आहे, बरोबर आहे. ठीक आहे, खाशप्पा जाधव यांचा महाराष्ट्रानुसार 15 जानेवारी हा राज्य क्रीडा दिन आहे आणि 29 ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिन आहे. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न पाहतोय आपण की 24वा आंतरराष्ट्रीय मदर तेरेसा पुरस्कार सोहळा 26 ऑगस्ट 2024 रोजी दुबई येथे आयोजित करण्यात आला होता. खालीलपैकी कोणास मिळाला आहे, है ना. मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, दरवर्षी हा भारतात होतो, परंतु यावर्षी हा पुरस्कार सोहळा जर पाहिला गेला हा दुबईमध्ये झाला होता. लक्षात ठेवा, दुबईमध्ये हा झाला होता. दुबईमध्ये ऍक्च्युली पाहायला गेलं 3 जणांना हा सर्वांना पुरस्कार मिळाला. जी जो आ ओ बर्नार्डो विएरा टू, मोहम्मद महतबुरा रहमान, अहमद अल होशमी या सर्वांना हा पुरस्कार, तिघांच्या तिघांना पुरस्कार भेटलाय. आपण काल डिटेल पाहिलं होतं मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, दुसरा प्रश्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळ विज्ञान क्षेत्रात ती कोणत्या नावाची नवीन योजना सुरू केली आहे? लक्षात ठेवा, विज्ञान धारा नावाची नवीन योजना सुरू केलेली आहे. विज्ञान धारा नवीन योजना सुरू केली आहे. पीएम मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने 3 प्रमुख योजनांचा एकत्रीकरण करून विज्ञान धारामध्ये तयार केलेलं आहे. विज्ञान धारा ही योजना सुरू करण्यात आली असून लक्षात ठेवा, 15व्या वित्त आयोग जो आहे एन के सिंग त्याचे अध्यक्ष होते. 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष एन के सिंग होते, लक्षात ठेवा. यांच्यानुसार जर पाहायला गेलं 2021-22 ते 2025, लक्षात ठेवा. ठीक आहे, 25-26 या कालावधीसाठी सर्वाधिक खर्च केला 10,579 कोटी रुपये टोटली खर्च केलेला आहे, है ना. मग विज्ञान धारेचे उद्दिष्ट काय मित्रांनो? ऍक्च्युली 3 कोणते आहेत? भारतातील विज्ञान तंत्रज्ञान आणि नवो उपक्रम म्हणजे STI म्हणतो, STI परिसंस्था जी आहे, लक्षात ठेवा, विज्ञान तंत्रज्ञान नवोपक्रम हा जो आहे ना, हा पहिली योजना आहे. ह्याचं काय काम आहे की विज्ञान तंत्रज्ञान विभागाच्या पंचवार्षिक योजना समर्थन देतं. आणि लक्षात ठेवायची गोष्ट आहे, STI नव उपक्रम आणि 2047 पर्यंत भारत विकसित क्षेत्रात न्यायचं हे आपलं टार्गेट आहे. त्या अंतर्गत विज्ञान धारा योजना सुरू करण्यात आलेली आहे. मग विज्ञान धाराचे प्रमुख 3 घटक कोणते मित्रांनो? लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 3 कुठले? एक आहे सायन्स अँड टेक, है ना. सायन्स अँड टेक लक्षात ठेवा, एक घटक आहे. म्हणजे संस्थात्मक मानवी क्षमता निर्माण, पायाभूत सुविधा सुधारणा, बळकटी देणे हे त्यांचं एक टार्गेट आहे विज्ञान तंत्रज्ञानाचं. दुसरं काय मित्रांनो, संशोधन आणि विकास. संशोधन आणि विकास लक्षात ठेवा का, संशोधन आणि विकास हे दुसरं त्यांचं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. या टार्गेटनुसार काही नवकल्पना शोधणे, समर्थन देणे, अनेक गोष्टी नवीन करणे. ठीक आहे. आणि तिसरं टार्गेट काय आहे, नवोष्मम. नवोष्णम लक्षात ठेवा, शब्द नीट लक्षात ठेवा. मी नीट लिहून देतो तुम्हाला, ठीक आहे. नवोष्णम आहे की नाही, जर नीट पाहायला गेलं तर लक्षात ठेवा ह्याचा पद्धतशीरपणा, ठीक आहे. नवोष्मम, तंत्रज्ञान विकास, हे तीन टार्गेट त्यांचे आहेत, लक्षात ठेवा. आणि ह्या तीन योजना एकत्रीकरण करून विज्ञान धारामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आपल्याला माहित आहे सायन्स अँड टेक, संशोधन आणि विकास आणि नवोष्मम तंत्रज्ञान विकास, या तीन टार्गेट आहेत. हे तीन टार्गेट एकत्र विज्ञान धारामध्ये केलं गेलं आहे आणि 15व्या वित्त आयोगानुसार त्यांना ते दिलेलं सुद्धा आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवा आणि आणखी एक पॉईंट आहे ना, वित्त आयोगासाठी कलम काय, भारतीय घटना 280 कलम आहे. ठीक आहे, एक मुद्दा राहिला माझ्याकडून द्यायचा. पुढे चला पुढचा प्रश्न, सोशल मीडिया टेलिग्रामचे संस्थापक खालीपैकी कोण आहेत? आता सध्या फेमस आहे, ठीक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांना अटक झाली, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पॅरिस जवळ फ्रान्स सरकारने त्यांना अटक केलेली, लक्षात ठेवा. टेलिग्राम 2013 मध्ये सुरू झाला, सगळ्यांना माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. दोघांनी स्थापन केला, निकोलाई आणि पावेल डुरोव, है ना. ऍक्च्युली पावेल डुरोव यांना काय झालंय, दोघं भाऊच आहेत, लक्षात ठेवा. निकोलाई आणि कोण, पावेल डुरोव, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, है की नाही. आणि ह्या दोघांनी मिळून काय सुरू केलं होतं मित्रांनो, टेलिग्राम चॅनल सुरू केला होता. आणि हे कुठे आहे मित्रांनो, दुबईमध्ये आहे. कुठे आहे, दुबईमध्ये आहे. कुठे आहे, दुबईमध्ये आहे. याचा मुख्यालय कुणाचं, टेलिग्रामचं, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढील प्रश्न मित्रांनो पाहायचा आपल्याला. ठीक आहे, हा, नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे निधन झाले असून ते कोणत्या पक्षाचे होते, है ना, असा प्रश्न होता आपल्याला मित्रांनो. लक्षात ठेवा, यांचा पक्ष होता काँग्रेस, ते काँग्रेसचे होते, है ना, काँग्रेस या पक्षाचे होते. त्यांचा जन्म 15 ऑगस्ट 1954 मध्ये झाला. 15 ऑगस्ट 1954 मध्ये त्यांचा जन्म झाला, लक्षात ठेवा. ठीक आहे, नायगाव येथे. आणि यांचा मृत्यू झाला हैदराबादमध्ये, है ना, त्यांना हैदराबादला घेऊन गेले, तिथे त्यांचा मृत्यू झाला. ठीक आहे, आता सध्या त्यांचं वय किती, 70 वर्ष आहे, लक्षात ठेवा, 70 इयर्स होते. त्यांचा मृत्यू झाला 26 ऑगस्ट रोजी, है ना, 26 ऑगस्ट त्यांचं निधन झालं. ठीक आहे, आणि ते 2002 मध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 2002 मध्ये राष्ट्रवादीचे विधान परिषद सदस्य होते. पहिली गोष्ट, हा पॉईंट महत्वाचा आहे. 2009 मध्ये ते अपक्ष आमदार होते, विधानसभेचे आमदार होते. आणि आता लेटेस्ट म्हणजे आता झालेली 2024 ची 2024 18व्या लोकसभेचे, मित्रांनो लक्षात असू द्या आपल्याला, 18व्या लोकसभेचे ते काँग्रेसचे खासदार होते, खासदार झाले होते. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ते काँग्रेस पक्षाचे होते. 26 ऑगस्टला त्यांचं निधन झालं. पुढचा प्रश्न मित्रांनो, जागतिक जल सप्ताह केव्हा असतो? है ना, जागतिक जल सप्ताह जर पाहायला गेलं, जे स्टॉकहोम इंटरनॅशनल वॉटर इन्स्टिट्यूट आहे ना, स्टॉकहोम है ना वॉटर इंटरनॅशनल, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, शॉर्टकट जातो की स्टॉकहोम इंटरनॅशनल वॉटर, हा sorry, Stockholm international water institute आहे ना मित्रांनो, या संस्थेच्या अंतर्गत लक्षात ठेवा 25 ते 29 ऑगस्ट रोजी आपण जागतिक जल सप्ताह साजरा करतो. जागतिक जल सप्ताह साजरा करतो, लक्षात ठेवा. आणि ह्याची सुरुवात कधी झाली मित्रांनो? 1991 पासून झाली है ना, 1991 पासून याची सुरुवात झाली, लक्षात ठेवा, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या बँकेने महिलांसाठी अवनी नावाची नवीन बचत बँक खाते योजना सुरू केली आहे? अवनी तर बंधन बँकेने सुरू केले. कोणी सुरू केले मित्रांनो? बंधन बँकेने सुरू केले. महिलांसाठी खास बचत खातं सुरू करण्यासाठी सुरू केलेलं आहे. आणि 10 लाखाचं ते लोक विमा सुद्धा ही बँक देते. काय देते? 10 लाखाचा विमा संरक्षण, वैयक्तिक अपघात विमा सुद्धा देतं, लक्षात ठेवा. आणि 3.5 लाखाचे कार्ड, म्हणजे 3.5 लाखाचे कार्ड सुद्धा देतं हरवलेले दायित्व शोधण्यासाठी, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे इतकं सगळं देतं. आणि खासियत आणखी एक काय मित्रांनो, याची एक छोटीशी आणखी गोष्ट आहे की एअरपोर्ट लाउंज प्रवेश सुद्धा मिळतो. एअरपोर्ट लक्षात ठेवायची गोष्ट, एअरपोर्ट लाउंज प्रवेश सुद्धा मिळतो. 3 पॉईंट महत्वाचे आहेत. अवनी योजना बंधन बँकेची आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणि ऍक्च्युअली यांचा उद्देश काय आहे की महिला सक्षम करणे आणि महिलांनी आपल्या ह्याचा वापर करणे, काय बँकेचा वापर करणे, हे त्यांचं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. मदर तेरेसा इंटरनॅशनल अवॉर्ड 24 कोणत्या ठिकाणी आयोजित केला आहे? दुबई, संयुक्त अरब, आहे ना. आता याची सुरुवात किती आहे? 24वा आहे, लक्षात ठेवा. कितवा मित्रांनो? की 26 ऑगस्ट 2024 मध्ये हा दुबईमध्ये आयोजित केला. आत्ताच आपण मगाशी बघितलं, मागे बघितलं कुणा कुणाला हा मिळाला हे सुद्धा माहिती असावं. आणि हा 24वा अवॉर्ड आहे, लक्षात ठेवा. 2001 मध्ये याची सुरुवात केली आहे. मग टार्गेट काय? जे शिक्षणात काम करतात, संस्कृतीमध्ये काम करतात, जे सामाजिक कार्य करतात, जे क्रीडामध्ये क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करतात, उद्योग, मीडिया, वैद्यक, म्हणजे या सर्व क्षेत्रामध्ये हा पुरस्कार दिला गेला आहे. सगळ्यात पहिलं काय? शिक्षण क्षेत्रात. शॉर्टकट देतो, माहित असो, कधी पेपरला विचारलं तर मार्क जाऊ नये मित्रांनो. संस्कृतमध्ये दिला जातो, संगीत, संस्कृत लक्षात ठेवा, संस्कृतीमध्ये दिला जातो, संगीतमध्ये दिला जातो, सामाजिक कार्यामध्ये दिला जातो, क्रीडा क्षेत्रात दिला जातो. म्हणजे इतके क्षेत्र आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग उद्योग आला, मीडिया आली है ना, आहे ना, मीडिया आली, अजून काय, वैद्यक म्हणजे काय, वैद्यकशास्त्रात दिला जातो. ठीक आहे, या सर्व क्षेत्रात 200हून अधिक लोकांना हा पुरस्कार सुद्धा दिला गेला आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, MBBS डॉक्टरांचा नोंदणीसाठी नवी दिल्ली येथे नॅशनल मेडिकल रजिस्टर पोर्टल कोणत्या मंत्रालयाने सुरू केले असा प्रश्न आहे मित्रांनो. कोणत्या मंत्रालयाने सुरू केलं असा प्रश्न आहे मित्रांनो. उत्तर आहे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलेलं आहे, है ना. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय जे आहे भारतात नोंदणीसाठी पात्र असलेल्या सर्व MBBS डॉक्टरांच्या नोंदणीसाठी नवी दिल्ली येथे नॅशनल मेडिकल रजिस्टर पोर्टल सुरू केले आहे. काय? नॅशनल मेडिकल रजिस्टर पोर्टल सुरू केले, लक्षात ठेवा. आणि त्या अंतर्गत सर्व डॉक्टरांची नोंदणी करण्याचा एक उपक्रम सुरू केला, जेणेकरून की डॉक्टरांना जे काही मदत लागेल ती डिजिटल दृष्ट्या मजबूत करण्याचा त्याचा उद्देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि हे सगळं टार्गेट खास करून डॉक्टरांसाठी रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना फायदा सुद्धा होईल आणि इलेक्ट्रॉनिक सर्व गोष्टी, त्यांचं नाव, पत्ता, पात्रता सर्व समावेश झाला तर प्रत्येक डॉक्टरची माहिती प्रत्येक डॉक्टर हॉस्पिटलमध्ये समजेल. ठीक आहे, याचा सुद्धा आपल्याला फायदा होईल मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो पाहायचा आपल्याला. ठीक आहे, Indian National Car Racing Championship 2024 कोणत्या भारतीय महिलाने जिंकली आहे? तर उत्तर आहे डायना पुंडोल. डायना पुंडेले यांनी जिंकली, लक्षात ठेवा. थोडंसं खासियत आहे ह्याच्यात सांगायची गोष्ट म्हणजे काय की ही स्पर्धा चेन्नईमध्ये झाली. आणि मित्रांनो थोडं खासियत काय की या मूळच्या पुण्याच्या आहेत आणि खासियत काय, या शिक्षिका आहेत आणि ह्यांचं लग्न होऊन यांना 2 मुलं सुद्धा आहेत, आहे ना. म्हणजे इतकी संपूर्ण यांच्याकडे असून सुद्धा त्या संपूर्ण लढू शकतात. एक आपल्या भारतीय महिलांसाठी एक पॉवर एक देतात ते, की एवढं मी करू शकते, आहे ना. आणि भारतातून निवडलेल्या 200 महिलांपैकी त्या एक आहेत, म्हणजे 200 महिला निवडल्या होत्या भारतातून, त्यापैकी त्या एक आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा खासियत आहे, है ना. त्यांनी ऍक्च्युली खूप कप बघितले, म्हणजे जी माहिती घेतली आहेत, पार्टिसिपेट घेतले. GT सगळ्यात पहिले पाहिलं गेलं GT3 cup माहिती असेल, खूप फेमस ही पण आहे. फेरारी कप, फेरारी कप, म्हणजे या सगळ्या मॅचेसमध्ये त्यांनी भाग घेतलाय, लक्षात ठेवा. BMW M2 माहिती असेल, BMW M2 ही एक स्पर्धा आहे, लक्षात ठेवा. ही एक स्पर्धा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, रेनॉल्ट कप आहे काय, रेनॉल्ट कंपनीचा कप आहे, ते सुद्धा भाग घेतला. म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांनी खूप जागी भाग घेतलाय. त्यामध्ये त्या भारतीय महिला जिंकल्या आणि फर्स्ट महिला आहेत या ना, डायना पुंडे. आणि खासियत काय, या खास करून शिक्षिका आहेत मित्रांनो, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे. चलो पुढील प्रश्न, मिथेन उत्सर्जनाचा शोध घेण्यासाठी नासाने कोणते उपग्रह प्रक्षेपित केले? उत्तर आहे टँझेर 1.
टँझेर 1 हे उपग्रह याचा प्रक्षेपित केला मिथेनचा उत्सर्जनाचा शोध घेण्यासाठी, बरोबर आहे, नासाने केलं, लक्षात ठेवा. ठीक आहे, फाल्कन 9 नावाचं रॉकेट आहे ना, फाल्कन 9 नावाचं रॉकेट आहे, हे रॉकेट वापरून त्यांनी उपग्रह प्रक्षेपित करण्याचं काम केलं, जेणेकरून मिथेनचा शोध लागला तर कार्बन डायऑक्साईड आणि मिथेनचं उत्सर्जन शोधलं तर भविष्यामध्ये जे ग्लोबल वॉर्मिंग आहे हे परिपूर्ण पॉवरफुल चांगलं तयार होईल, ह्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे, आणि लक्षात ठेवा फाल्कन 9 या रॉकेट नासाने सोडलेला आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, जपान देशाने कोणते वादळ धडकणार आहे म्हणजे आलेच आहे, टायफून शानशान आहे ना. टायफून शानशान हे नाव कोण दिलं माहिती मित्रांनो? हाँगकाँग देशाने दिले है ना, हाँगकाँग देशाने दिले, लक्षात ठेवा. हे नाव कोण दिले? हाँगकाँग देशाने दिले, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आहे की नाही? मग अजून काही वादळ आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, हरिकेन चक्रवादळ जर पाहिला गेला, हरिकेन चक्रीवादळ कोण दिलं, कुठे आले? अटलांटिक मध्ये आलं होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणखी काही आहेत, सायक्लॉन जर पाहिला गेला हिंदी महासागरात आलाय है ना, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. विली विलीज म्हणजे काय म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये आले हे, ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँक कोणते नवीन तंत्रज्ञान मंच योजना सादर करीत आहे? तर उत्तर आहे ULI है ना, ULI नावाचं नवीन लॉन्च करत आहे, लक्षात ठेवा. याचं फुल नेम काय मित्रांनो? युनिफाईड है ना, युनिफाईड, लक्षात ठेवा का, लीडिंग इंटरफेस, युनिफाईड लक्षात असो, युनिफाईड लीडिंग इंटरफेस आहे ना, इंटरफेस लक्षात ठेवा. काय आहे, याचा वापर करून काय उद्देश साध्य करणार आहे? ग्रामीण भागातील लोकांना कर्ज मिळणं सोपं आणि जलद करण्यासाठी ह्याचा वापर करून आणि कमीत कमी खर्च आणि रचना कमीत कमी वापरून त्यांना कर्ज मिळण्यासाठी भारत सरकार म्हणजे RBI ULI unified lending interface योजना सादर करीत आहे. माहीत असावं, ग्रामीण भागातील लोकांना लवकरात लवकर आणि कमी वेळेत कर्ज मिळावं. ठीक आहे, ओके. आणि पुढचा प्रश्न मित्रांनो, इंडियन स्पेस डे केव्हा साजरा केला जातो? कालचा प्रश्न होता 23 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. आणि मित्रांनो आजचा प्रश्न आहे की क्रीडा विश्वविद्यालयाची स्थापना कोणते राज्य करीत आहे? क्रीडा विश्वविद्यालयाची स्थापना कोणते राज्य करीत आहे असा प्रश्न आहे. ऑप्शन आहे महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू. या राज्याचा उद्देश काय माहिती मित्रांनो, की आपल्या भारतीयातील लोकांनी जास्तीत जास्त ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवावं.
आणि ज्याचा चांगला गेम आहे त्याच्यासाठी खास क्रीडा विश्वविद्यालय स्थापन करून त्यांना ऑलिम्पिकमध्ये जास्त पदकं मिळवणं हे मला तर वाटतं भारतातली पहिल्यांदा असं घडलेलं आहे आणि खूपच बेस्ट होईल की आम्हाला जास्तीत जास्त पदकं सुद्धा मिळतील. ठीक आहे. आणि मित्रांनो, सर्व प्रश्न आपण घेतले, कमेंटने उत्तर सांगावं आपण सर्वांनी. ठीक आहे, सर्वचे सर्व प्रश्न घेण्याचं काम केले मित्रांनो. महत्वाचे 15 प्रश्न जे आपल्याला उपयुक्त असा घटक आहे मित्रांनो, आपण परिपूर्ण याचा वापर करावा, मस्त की वाचून काढावं, जेणेकरून प्रत्येक प्रश्नाचा आपल्याला मदत होईल. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद. Thank you मित्रांनो.